सिल्लोड येथे तहसील कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या वतीने अ, निवेदन दिलेले आहे. ते निवेदन ते स्थगित करण्यासाठी दिलेले आहे, कारण पांगरी येथे अ, अजिंठा येथील र- मंडल अधिकारी रमणवाल यांच्या विरोधात एक निवेदन दिलं होतं की तेथे मागच्या दीड वर्षापासून तिथे ते अ, उपलब्ध नाही आणि त्याच्यामुळे तिथलच्या नागरिकांची खूप मोठी अडचण होत आहे आणि खूप मोठी गैरसोय होत आहे आणि लोकांचे कामे होत नाही. त्यासाठी निवेदन दिलं निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आज तिथं आम्ही अ, घंटानाद आणि रुमणा मोर्चा नेणार होतो, परंतु जिल्हाधिकारी यांच्याकडून आम्हाला आश्वासन देण्यात आलं की लवकरात लवकर पुढच्या आठवड्यापर्यंत तिथे आम्ही अधि- नवीन अधिकारी नियुक्त करण्यात येणार आहे. आणि माननीय तहसीलदार सिल्लोड राजपूत साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही अहवाल पाठवलेला आहे, त्यानुसार जिल्हाधिकारी कार्या कार्यालयातून नवीन अधिकारी उपलब्ध होणार आहे लवकरात लवकर. त्यामुळे त्यांनी अ, तुमचं आंदोलन स्थगित करावं असं विनंती त्यांनी मागच्या दोन दिवसापूर्वी केली होती. त्यानुसार आता अ, पत्र पत्रव्यवहार झाल्यानंतर आज आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे आणि आठ दिवस त्यांना ती मुदत दिलेली आहे. जर त्यांनी मुदतीत अ, अधिकारी उपलब्ध करून दिला नाही तर लवकरच आम्ही आमचं आंदोलन पुन्हा करणार आहे आणि आमची मागणी सध्या तरी मान्य झालेली आहे अशी आमची अ, धारणा झालेली आहे. तरी शासनाने लवकरात लवकर तिथं अधिकारी उपलब्ध करून द्यावा, नाही तर आमचं आंदोलन हे आम्ही नक्कीच करणार आहोत. धन्यवाद.
करण्याचा आम्ही इशारा दिलेला होता. या आंदोलनाची, या इशाऱ्याची गंभीर देखील महावितरण प्रशासनाने घेतलेली आहे आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे काल दिनांक सहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी युद्ध पातळीवर महावितरणने जी नादुरुस्त डीपी होती ती बदलून या ठिकाणी विद्युत पुरवठा पूर्ववत सुरू केलेला आहे. परंतु शेतकऱ्यांची अडचण या ठिकाणी अशी आहे की जी नुरखावली जी रोहित्रा आहे या रोहित्रावर बत्तीसपेक्षा जास्त कनेक्शन अधिकृतरित्या असल्यामुळं या डीपीवर लोड येऊन ही डीपी वारंवार नादुरुस्त होते. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे विद्युत मोटारींचं नुकसान होऊन त्यात जळून देखील शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही या शेतकऱ्यांचा जो लढा आहे तो आज रोजी तूर्त स्थगित केला असला तरी हा लढा इथं संपलेला नाहीये. तर या शेतकऱ्यांना दोन शंभर केवीच्या स्वतंत्र डीपी बसवण्याची मागणी या ठिकाणी आम्ही आज आम आदमी पक्षाच्या वतीने प्रशासनाला केलेली आहे. त्याच पद्धतीने दोनशे केवीचं स्वतंत्र युनिट ज्या ठिकाणी नुरखावलीचं वन केवी शंभर केवीचं जे युनिट आहे रोहित्रा आहे त्या ठिकाणी दोनशे केवीचं स्वतंत्र रोहित्रा बसवण्याची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सूचना दिलेली आहे की प्रशासनाने एक जानेवारी दोन हजार एकवीसच्या पूर्वी जर या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर या प्रशासनाविरुद्ध आम आदमी पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या रुमण्यासह घागरमाळ व घंटानांसह उपविभाग अधिकारी कार्यालय सिल्लोड यांच्यासमोर धरणे आंदोलन देण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद.